Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सुहासभैया, वैभवदादा इकडे लक्ष देणार आहात की नाही, हा मुद्दा ठरेल तुम्हाला अडचणीचा.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 शॉप्स, 15 ऑफिसेस, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विटा कुंडल हा रस्ता प्रवाशांसाठी सुखकारक बनला असला तरी या रस्त्यावर बसवण्यात आलेले गतिरोधक हे मात्र प्रवाशांसाठी जीवघेणेच ठरू लागलेत. गेल्या 2-3 वर्षापूर्वी विटा कुंडल हा रस्ता स्टार रोड करण्यात आला. म्हणायला जरी हा स्टार रोड असला तरी ठेकेदाराने तसं या रस्त्याचं काम निकृष्टच असं केलंय. अवघ्या काही महिन्यातच जागोजागी हा रस्ता उखडू लागलाय. तरी या रस्त्यावरून येण्या जाणारी वाहनं ही वेगाने जात आहेत. त्यामुळं काही छोटे मोठे अपघात या रस्त्यावर घडत आहेत. विटा फुलेनगर येथील वस्तीवर अनेक अपघात देखील घडलेले आहेत. याला पायबंद घालावा अशी मागणी येथील नागरिकांची होती. त्यानुसार येथील युवा नेते भालचंद्र कांबळे यांनी पाठपुरावा करून या रस्त्यावरती गतिरोधक घातले. युवा नेते सुहास बाबर यांच्या मदतीनेच हे गतिरोधक झाल्याचं भालचंद्र कांबळे यांनी यापूर्वी जाहीर सांगितलं. या रस्त्यावरून जात असताना या ठिकाणी जवळपास 5 ते 6 गतिरोधक आहेत. यामुळं खरं तर येथील वाहनांचे अपघात कमी झालेत, परंतु या ठिकाणाहून येणाऱ्या वाहनांना पहिला गतिरोधकच दिसत नसल्यानं आणि तुलनेनं तो अधिक मोठा असल्यानं या ठिकाणी दुचाकी चालकांचे अपघात वाढले. दुचाकीवरील वयस्कर लोक, वयोवृद्ध महिला या गतिरोधकावर आल्यानंतर पडून दररोज अपघात घडू लागले. हीच परिस्थिती भवानीनगर येथे आहे. येथे असणाऱ्या आदर्श शाळेमध्ये लहान मुले व विद्यार्थी या ठिकाणाहून ये जा करतात. त्यांनाही सुरक्षितता मिळावी म्हणून वैभव पाटील यांनीही शाळेच्या आवारासमोर हे गतिरोधक बसवले. परंतु तेथील परिस्थिती काही वेगळी नाही. दररोज अशा एक दोन तरी अपघाताच्या घटना घडत असतात. दुचाकीवरील पाठीमागे असणाऱ्या महिला अशा नेहमी या ठिकाणी पडत असतात. येथे असणारे कर्मचारीच असे अपघातग्रस्तांना दररोज मदत करत असतात. या अपघातांमध्ये दररोज वाढ होऊ लागली आहे. सुहासभैया व वैभवदादांनी अपघात थांबवण्यासाठी हे गतिरोधक बसवले, परंतु तेच आता दुचाकीवरील महिलांसाठी जीवघेणे ठरू लागले.
एकीकडे महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, तरी याच लाडक्या बहिणींचीही काळजी घेण्याची जबाबदारी त्यांची आहे. हे गतिरोधक नियमांपेक्षा मोठे आहे. यावर वाहनधारकांना समजावं असा कोणताही फलक अथवा कलर देण्यात आला नाही, तरी याकडे दोघाही युवा नेत्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी त्या अपघातग्रस्त लोकांनी केली आहे. अन्यथा हेच गतिरोधक तुमच्याही गाडीला मोठा ब्रेक लावतील एवढं मात्र नक्की.
गतिरोधक या रोडला केले, जे गतिरोधक आहेत ते चांगली गोष्ट आहे. त्यामुळे वाहनं जोरात चालणारा जोरात जे चालवतात वाहनं त्यांना चाप बसला आहे, ती चांगली गोष्ट आहे. पण जरा काय झालं आहे, गतिरोधक जिथे जिथं आहेत तिथे चांगले असे निदर्शनास येणारे असे बोर्ड बसवायला पाहिजेत आणि गतिरोधकावरती कलर असा चांगला हायलाईट कलर करावा, जेणेकरून प्रत्येक प्रवाशाला तो समजला पाहिजे. याने काय होईल, गतिरोधक जिथे जायचे ते समजले जातील ना, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल. पण काय झालं, गतिरोधक ह्या रोडला जरा गतिरोधकांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि गतिरोधक बऱ्याच महिला प्रवाशांना, बऱ्याच वयस्कर लोकांना कळेना झालेत, तर त्यांना कळावे अशा हिशोबाने गतिरोधक हायलाईट केले पाहिजेत कलर करून, म्हणजे ॲक्सिडेंटचं जरा प्रमाण कमी होईल.
स्पीड ब्रेकर नव्हता तर त्यावेळेला काय पडत नव्हती माणसं. घातल्यापासून आता रोज पडायला लागली, एक दोन एक दोन पडते तीच. ॲक्सिडेंट झाला नाही, गरज नाही काय अजिबात.
गरज आहे का या स्पीड ब्रेकरची? हां.
स्पीड ब्रेकरची काय गरज नाही. नव्हतं तेव्हा कोण पडत नव्हतं, काय नव्हतं, ॲक्सिडेंट नव्हतं.
दररोज व्हायला लागले आता.
दररोज व्हायला लागले.
तिकडं येत होतो आम्ही, स्पीड ब्रेकरवर आलो आणि स्पीड ब्रेकरवरनं गाडीवर उडून पडलो खाली
हां. हातावर पडले का?
हातावर.
बर. दिसला नाही का स्पीड ब्रेकर?
स्पीड ब्रेकर उन्हामुळे दिसलं नाही. मग मी नेहमी येणार जाणार आहे, ती माहीत आहे, पण ते उन्हामुळे दिसला, उन्हामुळे काय कळलं नाही आल्याला.
स्पीड ब्रेकर आहे ती माहीत आहे, पण त्या उन्हामुळे का नाही आणि ते लक्षात आलं नाही लवकर.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा. ही बातमी पाहिल्यानंतर या स्पीड ब्रेकर बद्दल तुम्हाला काय वाटतं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.